वाईच्या एका पट्ट्याने चक्क पॅराग्लायडिंग करत गाठले कॉलेज. परीक्षेला वेळेवर पोहोचण्यासाठी या पट्ट्याने लढवली नामी शक्कल. पॅराग्लायडिंग करून कॉलेजला पोहोचतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर घालतोय चांगलाच धुमाकूळ. तुम्ही पाहिले असेल, गाडीवर, सायकलवर धावत, अगदी घोड्यावरून सुद्धा कॉलेजला जाणारे विद्यार्थी बघितले असतील, पण साताऱ्यातील वाई तालुक्यातील पसरणी या गावातील एका पट्ट्याने तर कमालच केली. साधंसुद्धा नाही तर चक्क पॅराग्लायडिंग करत आकाशातून थेट कॉलेजमध्ये या पट्ट्याने एंट्री मारली आहे. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील पसरणी या गावातील ही घटना आहे. या गावातील समर्थ हेमा महांगडे हा विद्यार्थी परीक्षेच्या दिवशी चक्क पॅराग्लायडिंग करत पेपरला पोहोचला. काही घरगुती कामानिमित्त समर्थ पाचगणीला गेला होता, परंतु तिथे गेल्यावर त्याला समजलं की आज आपला कॉलेजमध्ये पेपर आहे आणि आता केवळ पंधरा ते वीस मिनिटच बाकी आहेत. नेमके त्या दिवशी वाई पसरणी रोडवरील पसरणी या घाटात वाहतुकीची कोंडी झाली होती आणि परीक्षे त्यामुळे परीक्षेच्या वेळेत घाटमार्गाने जाऊन पोहोचणे अशक्य झाले होते. आता आपली परीक्षा बुडणार या टेन्शनमध्ये हा विद्यार्थी असतानाच पाचगणीमध्ये पॅराग्लायडिंग करणारे जी पी ॲडव्हेंचर या ग्रुपचे गोविंद येवले यांनी या विद्यार्थ्याची मदत करण्याचे ठरवले. त्यांनी चक्क पॅराग्लायडिंग करत या विद्यार्थ्याला पसरणीचा घाट पार करून गावामध्ये पोहोचण्याची जबाबदारी घेतली. दुसरा कोणताच पर्याय नसल्यामुळे समर्थने सुद्धा भीत भीतच पॅराग्लायडिंग करत खाली जाण्याचा निर्णय घेतला आणि अखेर हा पठ्ठ्या पॅरा पॅराग्लायडिंग करत परीक्षा देण्यासाठी कॉलेजवर गेला. या प्रसंगात पॅराग्लायडिंग संस्थेच्या संस्थापकांनीही त्याला मदत केली. त्यांनी याला पॅरा पॅराग्लायडिंग करून सोडण्याचे ठरवले आणि त्याला सुरक्षितपणे परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचवले.
हं.
मी समर्थ मांगडे. मी त्या दिवशी पाचगणीला कामाने घरगुती कामानिमित्त गेलो होतो. तिथे मला मित्राचा कॉल आला की आज आपला पेपर आहे. पेपर पेपर आहे. मला माहीत नव्हतं की आज पेपर आहे, कारण माझ्या चुकीमुळे मला सरांनी सांगितलं होतं की जे रिसिट आहे ते अपडेट करून घ्यायला कॅफेमधून, सायबर कॅफेमधून. ते मी घेतलं नाही, राहिलं माझ्याकडून घ्यायचं. त्या त्यामुळं मला काही कळलं नाही की पेपर आज आहे म्हणून. मी वरती गेलो, तिथे पेपर होता, त्यामुळे मी थोडा घाबरलो की आज पेपर आहे का, आता कसं जायचं, कारण तो रविवार होता, घाटाला फुल ट्रॅफिक होतं. तिथून जायचं म्हटलं तर अर्धा पाऊण तास मला लागला असता. हे माझा आमचं मित्रांचा ऐकून तिथं ते पॅराग्लायडिंगचे गोविंद सर होते, गोविंद येवले सर होते, त्यांनी ते ऐकलं. ते माझ्याकडे आले, ते मला बोलले की तुला पॅराग्लायडिंगमधून खाली कॉलेजला सोडलं तर चालेल का? मी थोडा घाबरलोच होतो, कारण मी आधी ॲडव्हेंचर कधी कधी केलं नव्हतं. पण त्यानिमित्त पेपरच्या भीतीमुळे मी थोडं धाडस केलं आणि मी गेलो. पॅ पॅराग्लायडरमध्ये मी खाली गेलो. त्यांनी मग मला इथे एका ग्राउंडला स सोडलं. तिथून मी मित्राला कॉल केला, तो माझं कॉलेजची बॅग आणि कपडे घेऊन आ घेऊन आला. तिथेच मी कपडे चेंज केले आणि त्याच्या गाडीवर मी कॉलेजला गेलो. कॉ कॉलेजला गेलो, तिथं पेपरला मी टाईमवर पोचलो.
पुढं काय झालं नेम?
सर, काय झालेलं नेमकं त्या दिवशी?
त्या दिवशी आमचं पॅराग्लायडिंग जी पी ॲडव्हेंचरचं जो एक फ्लाईंगचा पॉईंट आहे, त्या पॉईंटवरती आम्ही सर्वजण उभे होतो आणि फ्ला काम चालू होतं, फ्लाईंग चालू होतं. तेवढ्यात मुलांची कुजबूज चालू होती की एका मुलाला परीक्षेला जायला उशीर झाला आहे आणि घाट तर जाम होता. एक कमीत कमी अर्धा पाऊण तास घाटातून ट्रॅफिक हलणार नव्हतं, कारण घाटात जागजागी काम पण चालू होतं. आणि तर ती कुजबूज ऐकल्यानंतर मी त्यांना विचारलं की बाबा काय झालं किंवा काय, तर त्या मुलाचा पंधरा ते वीस मिनटाचा टाईम राहिला होता पेपरला जाण्यासाठीचा, पोहोचण्यासाठीचा. आणि त्याच्याकडे घाट तर अर्धा पाऊण तासापर्यंत तर खाली तो पोहोचणार नाही, मग त्याचा पेपर मिस झाला असता. त्यासाठी मी त्याला बोललो की तुला पॅराग्लायडिंगनं जा, मी सोडतो खाली ग्राउंडला आणि तू मग तिथून पेपरला जाशील. आणि तसंच झालं, त्याला पॅराग्लायडिंगमध्ये आमच्या पायलटनी बसवलं आणि फ्लाईंग करत ते खाली पाचच मिनटात उतरले ग्राउंडला. तिथून ते एक पाच दहा मिनटात बरोबर पेपरच्या टायमिंगला पेपरला पोहोचले आणि त्याचा पेपर पूर्ण झाला. तर आम्ही त्याला फ्लाईंगमधून त्याला पेपरला पोहोचवण्याचा एक आम्हाला आनंद झाला की आमच्यामुळे त्याचा पेपर वेळेत पूर्ण करता आला त्याला. आणि.
वाई पाचगणी रोडवर असणाऱ्या पसरणी घाटामध्ये बऱ्याच वेळा वाहतूक कोंडीचा सामना पर्यटकांना करावा लागतो, परंतु या वाहतूक कोंडीवर मात करत समर्थ महांगडे या विद्यार्थ्यांनी थेट आकाशातून पॅराग्लायडिंग करत कॉलेजमध्ये एंट्री मारल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच धुमाकूळ घालतोय.